संवाद करू, कारण आम्ही भारतीय संविधानाला मानणारे लोक आहोत. त्याच्यामध्ये ज्या अधिकाराची गोष्ट केलेली आहे, त्याच्यामध्ये ज्या हक्कांची गोष्ट केलेली आहे, माणूस म्हणून जगण्यासाठीच्या ज्या गोष्टी दिलेल्या आहेत त्याच्यासाठी आम्ही लढणारे लोक आहोत. पण जर न्याय हक्काच्या मागण्या जर लोकांनी मान्य केल्या नाही तर त्यांचं काय करायचं हे पण आम्हाला संविधानाने सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे ही पहिलं पाऊल टाकलेलं आहे. अठ्ठावीस तारखेपासून आम्ही सगळे निघालेलो आहोत. सेटलमेंटमध्ये जिथं आम्हाला डांबून ठेवलेलं होतं, आपल्याला सगळीकडे भारतामध्ये एका अर्थाने सगळे लोक स्वतंत्र झाली म्हणून आनंद साजरा करत होती, त्याच वेळेस आम्ही भटके म्हणून काही लोक ज्यांच्यावरती गुन्हेगारीचा शिक्का होता ती जेलमध्ये बसलेली होती. चार वर्षाच्या नंतर आपण आझाद झालो, स्वतंत्र मिळालं, पण ते सगळं झालेलं असतानाही हातात मात्र आपल्या काही आलेलं नाहीये. आज आमचा मदारी समूह असेल, नाथजोगी समूह असेल, आदिवासी भिल्ल समूह असेल, पारधी समूह असेल, सगळे डवरी गोसावी समूह असेल, ज्या ज्या लोकांना या शासनाने, प्रशासनाने आणि सामान्य लोकांनी त्रास दिलेला आहे त्या सगळ्यांना आम्ही सांगायला आलोय, आम्ही डायलॉग करायला आलेलो आहोत. आम्ही त्यांना काय सांगतोय, बाबांनो आमची अवस्था बघा. आमच्या सगळ्या महिला ज्या इथं बसलेल्या आहेत, नाथपंथी नाथजोगी समूहातून ज्या आलेल्या आहेत त्या पहिल्यांदा आलेल्या आहेत असं त्यांनी सांगितलं. का बरं त्यांना रस्त्यावरती यावंसं वाटलं? इथं तुम्ही चार तासापासून बसलेला आहात, सगळे येत आहेत, बोलतायत, तुम्ही गपचीप ऐकतायत. का बरं सगळ्यांना असं वाटतंय की काहीतरी जायला पाहिजे, काहीतरी करायला पाहिजे? तर सगळ्यांनी लक्षात ठेवायला हवं की ज्यांचं पोट भरलेलं आहे ते आलेत का संवाद यात्रेला? वो लोग यहाँ पे आए क्या जिनके पेट भरे हैं? दिख रहे हैं वो यहाँ पे? कौन लोग हैं यहाँ पे जो भूखे हैं, जिनके बच्चों को शिक्षा नहीं मिल रही है, जिनके बच्चों को रोजगार नहीं मिल रहा है, जिनको रहने के लिए घर नहीं है? और ये संवाद सिर्फ यहाँ पे आके भाषणबाजी करते हुए नहीं है, तो पूरे महाराष्ट्र में अलग अलग जगह पे जाके हम लोगों से बात कर रहे हैं. हमने सारी मदारी बस्तियां अभी तक की हमने देखी है, हमने सारे पारधियों के पाल हमने देखे हैं, जो तांडे हैं वो हमने देखे हैं जाके. और हम सभी से आह्वान भी करते हैं कि जिनको लगता है कि यहाँ के सवाल हल होने चाहिए, उन सभी ने वहां पे जाके भी देखने की जरूरत है कि किस हालात में हमारे लोग जीते हैं, कोणत्या अवस्थेमध्ये आपण राहतोय. अरे तिथं जनावरांना जो बांधायला जो गोठा केलेला असतो तो तरी चांगला असतो.
तिथं पण स्वच्छतेची काळजी घेतली जाते, खाया प्यायला दिलं जाईल जनावरांना असं बघितलं जातं. पण आमच्या पाला वस्त्या पाड्यांवरती ती सुद्धा अवस्था बिकट आहे. कुठे राहतोय आम्ही, आमच्या मुलं कुठे जात आहेत? चाळीस चाळीस पंचेचाळीस मुलं पाच वर्षाच्या आतमधले अंगणवाडी नाहीये म्हणून तिथे असेच फिरतात. ड्रॉपआउट मुलं, शाळेमधून गळती झालेली मुलं आहेत, पाच पाच सात सात किलोमीटर शाळा आहेत. कसे जाणार आमचे लोक? कोण जाणार, कोण यांच्याकडे बघणार? लाडक्या बहिणीबद्दल तर बोलायचंच आहे, स्वच्छ भारत अभियानाबद्दलही बोलायचंय आणि सगळ्या योजनांबद्दल बोलायचंय. कारण जे जे टिमका मिरवतात ना की आम्ही योजना यशस्वी केलाय, त्यांनी इथं येऊन सांगावं, इथं आमच्या सगळ्या महिला भावांच्या समोर येऊन सांगावं की आम्ही तुम्हाला योजना दिलेल्या आहेत. आहे का दम? जे कोणी पक्षाचे लोक आहेत, जे राज्याच्या आता गादीवर बसलेले आहेत, जे कोणी विरोधी पक्षामध्ये आहेत, सगळ्यांना आव्हान करतोय. इथं कुणाची स्पॉन्सरशिप घेऊन काम केलेले लोक नाहीयेत किंवा कुणी दिलेल्या पैशावरती यात्रा काढलेले लोक नाहीयेत. इथं बसलेल्या लोकांनी काढलेली जी वर्गणी आहे त्याच्यातून ही यात्रा आलेली आहे, म्हणून ठणकावून कानाखाली वाजवण्याची हिंमत पण ठेवतो. कुणी वडापाव दिला म्हणून आलेली गर्दी जमवलेली लोक नाहीयेत ही, हे यांनी लक्षात ठेवायला पाहिजे. कसं झालं ना, आपल्याकडे लोकांना चॉकलेट देणं, गाजर देणं, आणि आमचे एक जुने कार्यकर्ते ते सांगतात की आपल्या हाताला इथं गुळ लावतात, इथं खाता येतो का आपल्याला? पण गुळ तर लागलेला असतो. अशी अवस्था आपल्या समाजाची करून ठेवलेली आहे. तुम्हाला शिक्षण देणार नाहीत, तुम्हाला रोजगार देणार नाहीत, तुम्हाला त्याच गोष्टीमध्ये अडवून ठेवतील की जिथं ही समाज जो आहे, ही जमात जी आहे ती प्रश्न विचारणारा समाज समूह झाला नाही पाहिजे, अशी व्यवस्था त्यांनी करून ठेवलेली आहे. तुम्ही प्रश्न जर विचाराल तर धाबे दणाणतील ना त्यांचे, आपण हिशोब मागायला जाऊ है ना. आता कालच मी वाचलं की आपल्या काहीतरी तीर्थयात्रेचं काहीतरी काढले बाबा, आणि समाज कल्याण विभागाचे एकशे आठ कोटी रुपये त्याला वापरणार आहेत. किती वापरणार आहेत? सामाजिक कल्याण विभाग कुणासाठी आहे? कुणासाठी आहे? आपल्याकडे काय आलंय का? यांना तीर्थक्षेत्राला जायचंय. एकदाच्या सगळ्या ठिकाणी यांना पाठवून देऊयात, आपणच हातात घेऊयात आता ती मोहीम, आपणच यांना पाठवून देऊयात. काय तुम्हाला मंदिर मस्जिद करायचं असेल, काय तीर्थक्षेत्र बघायचे असेल ते तुम्ही तिथं बघा, आम्हाला आमचं जगू द्या, आम्हाला सन्मानाने जगू द्या, रोजगार द्या, आम्हाला राहायला घर द्या, आमच्या मुलांना शिक्षण द्या, एवढंच मागतोय. काही चुकीचं मागत नाहीये आणि फुकटचं तर अजिबात मागत नाहीये. ज्यांना कुणाला जर असं वाटत असेल ना की हे फुकटचं मागतायत, त्यांना पण सांगण्याची गरज आहे की फुकट नाही, आमच्या पैशाचं आम्ही जो टॅक्स भरलेला आहे त्याच्यातून आमच्यासाठी कल्याणकारी योजना करतात. एवढा मोठा समृद्धी महामार्ग बनवलाय. किती लोक गेलेत बरं इकडचे तिथे? आहेत का आपल्याकडे गाड्या घोड्या आहेत का? जाऊ शकतो का आपण? कुणासाठी करताय?
कुणासाठी? त्याला तुम्ही कंपाऊंड टाकून ठेवलंय का? तर आम्ही तिथे यायला नाही पाहिजे. मी मुंबईवरून आले, मी ज्या वस्तीमध्ये राहते तिथे एक मोठा फ्रीवे बनवलाय. आता आपले मुख्यमंत्री त्याच ठिकाणावरून येणार आहेत आपल्याला भेटायला. त्या फ्रीवेवरती तो फ्रीवे बनण्यासाठीचा जो रस्ता बनवलेला आहे तिथं आजूबाजूला जेवढ्या झोपडपट्ट्या होत्या त्या सगळ्यांमध्ये आमची घरं गेली, पण त्या फ्रीवेवरती जाण्यासाठी आम्हाला रस्ता दिलेला नाही. म्हणजे ह्या योजना कुणासाठी, हे रस्ते कुणासाठी, ही घरं कुणासाठी, ह्या इमारती कुणासाठी, हे आपण लोकांना विचारायला पाहिजे. आणि आपण जर नाही विचारलं तरी आपल्याला असेच सोडून देतील आणि त्यांना हेच पाहिजे, आपापसात लढा मरा. आता इथं पण बसताना मगाशी कुणीतरी घोषणा केली, हमारे आले ओले लोक बाबा आमचे आमचे बसू द्या. असं नाही करायचंय आपल्याला. जितके धडे त्यांना शिकवायचे तितके धडे आपण पण शिकायचे. पहिला धडा आहे तो एकत्रित राहण्याचा, संघटित राहण्याचा. जर एकत्रित राहिलो नाही तर आपण मेलोच समजू. आता पण मेलेलंच आहे. आता एक प्रयत्न या संवाद यात्रेच्या निमित्ताने करतोय की जे बेचाळीस जाती समूहाची जी लोक आहेत त्या सगळ्यांना एकत्रित करायचंय, त्यांची संघटित ताकद एकत्रित करायची. आणि हा जो कालवा अख्ख्या महाराष्ट्रात अठ्ठावीस तारखेपासून सुरू आहे तो सगळा कालवा मुंबईला घेऊन जायचा आणि त्यांना ऐकवायचंय. आता आपण आपापसामध्ये खूप कालवे केले केलेत ना, मदारी आपला काहीतरी खेळ करतोय, कुणीतरी आपलं काहीतरी करतंय, त्या ह्याने आपण जातोय. पण आता त्यांना ऐकून देण्याची गरज आहे, त्यांना दाखवण्याची गरज आहे. जे सत्तेत आहे ते आणि जे आता विरोधी पक्षामध्ये बसलेले आहेत ते पण. जर नाही ऐकवलं तर योजना आपल्याला देणार नाही, जातीचे दाखले आपल्याला देणार नाही. जो आपल्याला जातीचे दाखले देत नाही त्यांना आपण त्यांची जात दाखवली पाहिजे. ती ताकद या संवाद यात्रेने तयार केलेली आहे. अख्ख्या महाराष्ट्रामध्ये बोलबाला झालाय. कोण लोक आहेत ही, कुठून येतात, कालपर्यंत तर काही माहिती नव्हतं आणि आता हजारोचे लोक या यात्रेमध्ये चालायला लागलेले आहेत. ही सोपी गोष्ट नाहीये, सगळ्यांना कळालंय की आता काय झालंय ते. त्याच्यामुळे तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे, आता जर का आपण वेगवेगळे झालो तर ते लोक जिंकतील आणि आपण हरतील. आपल्याला हरायचंय का? हरायचंय का? कुणी कितीही येऊ द्या, काही सांगू द्या, कितीही भाषण देऊ द्या, तुम्ही ठरवायचं आपला कोण आणि परका कोण. आतापर्यंत तुमच्या पालावरती कोण आले, आतापर्यंत तुमच्या वस्त्यांमध्ये कोण आले, आतापर्यंत मदारी समूहाकडे कोण गेले. अरे घाबरून ठेवतात लोकांना.
डर दिखाते हैं कि यहाँ मत जाओ, वहां मत जाओ, आप यहाँ के मुसलमान नहीं हो. तो भाई कहाँ के हैं? आपके पास अगर प्रमाण पत्र है हमारा तो दिखाओ. पूछना चाहिए ना, जो लोग हमें कहते हैं कि आप यहाँ के नहीं हो तो हम कहाँ के हैं, इसका प्रमाण पत्र शायद उनके पास होगा, तो उनको बोलो कि वो तो दिखाओ कम से कम. जो लोग ऐसे कहते हैं की तुम्ही इकडचे नाहीये, तुम्ही कुठले तरी आहात, तुमच्याकडे एकोणीसशे एकसष्टचा पुरावा आणा, सगळ्यांना पुरावे दाखवूयात, सगळ्यांना पुरावे दाखवूयात. तेवीस तारखेसाठी त्याच्यासाठीच आपण सगळ्यांनी मुंबईला यायचंय. जोपर्यंत जातीचे दाखले मिळणार नाहीत, जोपर्यंत घराचे पट्टे मिळणार नाहीत, जोपर्यंत मुलांना शिक्षण मिळणार नाही, आपल्यासाठी सेपरेट बजेट येणार नाही, तोपर्यंत आपण यांना सोडणार नाही. मग ते कुणी सरकार असू द्या, कुठूनही येऊ द्या. आता विधानसभा आलेली, सगळे सगळे आता नेते कार्यकर्ते सगळे येणार आपल्याकडे. सगळ्यांना प्रश्न विचारायचं, धमक ठेवायची, सगळ्यांना प्रश्न विचारायचं की बाय बोल बाबा, काय काय करणार आहेस, कुठून आलायस, आमच्या या मागण्यात काय केलं याचं. जोपर्यंत आपण आपण आपल्या घरामध्ये प्रश्न विचारतो, चुकीचं असेल तर थांबवतो. हा देश पण आपला घर आहे आणि या देशामध्ये जर कुणी चुकीचं करत असेल तर त्यांचे कान पिरगळण्याची ताकद पण आपल्यामध्ये आहे आणि ती दाखवायला पण पाहिजे. आता काय झालंय, मुठभर लोकांनी ती ताकद त्यांच्याकडे ठेवली आहे, है ना. अदानी अंबानी असतील, कोण कोण असतील, त्यांचे सगळे त्यांच्याकडे ते दिले. गरीब गरीब होत चाललाय, श्रीमंत श्रीमंत होत चाललाय. ही आहिरे आणि नाहिरेची लढाई आहे. आपण सगळे सर्वहारा लोक आहोत. त्याच्यामुळे ज्यावेळेस ही लोक एकत्रित येतात त्यावेळेस इंग्रज पळून जाऊ शकतात. तर हे कोण आहे, कोण आहे ती लोक? यांना आपण डोक्यावर बसवलंय, आपण त्यांना संधी दिलेली आहे. आता त्या सगळ्या संध्या ह्यांच्या काढून घ्यायच्या आणि आपण आपले मुद्दे जे आहेत ते त्यांच्याकडून पूर्ण करून घ्यायचे. आणि याच्यासाठी जेवढ्या संख्येने तुम्ही इथे आलेला आहात तेवढ्या दुप्पट संख्येने सगळ्यांनी तेवीस तारखेला मुंबईला यायचंय. खूप लोक आता विचारतायत आम्हाला या यात्रेमध्ये यायचंय. आमचं म्हणणं या इथे बसलेल्या सगळ्या लोकांनी आज घरी परत जाताना छोटे छोटे व्हिडिओ करायचेत आणि मुख्यमंत्र्यांना आव्हान करायचंय की आम्ही तुम्हाला, आम्ही तुमच्या लाडक्या बहिणी मुंबईला भेटायला येतोय, तुम्ही भेटायला या. आम्ही तुमचे लाडके भाऊ मुंबईला तुम्हाला भेटायला येतोय, भेटायला या. अरे योजना दूत आणलं लाडका भाऊ म्हणून, कुणाला दिलं? त्या आमच्या अमरावतीमधल्या काही कार्यकर्त्यांनी फोन केला की ताई आम्हाला असं वाटलं होतं, पारधी समूहामधले सगळे शिकलेले ती मुलं होती, त्यांना असं वाटलं होतं की योजना दूत आलेला आहे, आम्ही बाबा त्या नियमात बसतो तर आम्हाला काहीतरी रोजगार मिळेल.
आम्ही आमच्या समूहासाठी काहीतरी काम करू. या नालायक लोकांनी इतर लोकांना रोजगार दिले पण ह्या लोकांना रोजगार दिले नाही. कुणासाठी करता तुम्ही हे योजना दूत कुणासाठी आहेत? जर आमच्या समूहातल्या मुलांना कामं मिळणार नसतील, आमच्या महिलांना जर त्या योजना मिळणार नसतील, तर यांच्यावरती काय तीन डबे घासलेट घालायचे आपल्याला? त्याचा विचार आपण सगळ्यांनी करायला पाहिजे. म्हणून सांगते की तेवीस तारखेला सगळ्यांनी मुंबईला या. आणि परत एकदा सांगते, आपल्याला कोणी गाड्या गोड्या देणार नाही, कुणी तिकीट काढून देणार नाही. जर आपण कुणाची घेतली तर त्यांचे मिंदे राहू. आपल्याला कुणाचं मिंद व्हायचं नाही. स्वाभिमानाने जगणारी, भीक मागून खाणारी लोक आहोत आपण. तर त्याच याने आपल्या कष्टाच्या पैशाने आपली भाजी भाकरी बांधून मुंबईला येऊ. येणार की नाही मुंबईला? येणार की नाही मुंबईला? ज्यांचा आवाज येत नाही त्यांच्याबद्दल मी काय समजू? येणार की नाही मुंबईला? तेवीस तारखेला आपण भेटू आणि हे भैरं सरकार आहे त्याला ऐकायला लावू, एवढंच सांगते आणि थांबते. धन्यवाद.